सभापती महोदय, बोलू ना?
बोला ना, तुम्हाला सांगितलं.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं याच्यावर माझा आक्षेप असा आहे की त्यांनी MIDCचं वॉटर सप्लाय रॉयल्टी कॉर्पोरेशन्स नगरपालिकांना द्यावी लागते असं म्हटलेलं आहे, परंतु MIDC तीच उद्योगाकडून वसूलसुद्धा जास्त दराने करते सभापती महोदय. त्याच्यामुळं यांनी जे उत्तर दिलेलं आहे वॉटर सप्लायची रॉयल्टी MIDC वेगवेगळ्या इंडस्ट्रीकडून जी कॉर्पोरेशन किंवा नगरपालिका स्थानिक स्वराज्य त्याच्यापेक्षा जास्त दराने वसूल करते एक. त्यामुळं त्यांनी MIDC जे आताच्या घडीला MIDC अडचणीत आहे, तिच्यावर कर्ज आहे, याला हे कारण सांगणं संयुक्तिक नाही. याच्यात पहिलाच प्रश्न आजच्या प्रश्नोत्तरात आहे सभापती महोदय, चंद्रपूरमध्ये 30 वर्षापासून इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यातले फक्त 30 भूखंड आहे, त्यातले फक्त 10 दिलेले आहे. माझा आपल्यामार्फत प्रश्न आहे, एक सबसिडाइज लँडचा मुद्दा यांनी उपस्थित केला. सभापती महोदय, जे आपण भूसंपादन करतो याच्यापेक्षा जास्त दरांनीच आपण कोणती प्रकारचे भूखंड देत असतो, त्यामुळं हा सुद्धा मुद्दा चुकीचा आहे. सभापती महोदय, याच्यात एक स्पष्टपणे आहे की MIDCनं मागच्या काळात मोठी उधळपट्टी केली आहे. एक उदाहरण मी देतो, याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. सिन्नर आणि दिंडोरी दोन MIDCसाठी राज्य सरकारने MIDCसाठी जागा अधिग्रहित केली. सभापती महोदय, या जागा अधिग्रहण करत असताना आत्तापर्यंत इथं किती उद्योग आले, तर मी सांगेल कोणतेच उद्योग आलेले नाही सभापती महोदय. आणि म्हणून अशा पद्धतीनं MIDCचं हे चुकीचं धोरण, काही भूखंडवाल्या एक टोळी या महाराष्ट्रामध्ये फिरते या महाराष्ट्रामध्ये, आणि ते जसं सांगेल तसं MIDC भूसंपादन करते, आणि त्याच्यामुळे आजच्या घडीला MIDC परिस्थिती झालेली आहे. म्हणून माझा प्रश्न आहे की सिन्नर सारखे असेल, दिंडोरी असेल, आजच्या प्रश्नोत्तरात चंद्रपूर आहे, अशा MIDCमध्ये 30-30 वर्ष झाले आणि हे सिन्नर आणि दिंडोरीचं आताच आहे. अशा प्रकारच्या धोरणातून राज्य सरकारला मला असं वाटतं महसूल मिळवण्यात अपयश आलेलं आहे का?